अ, नमस्कार, मी Nilkanth Ganpat Gavhane, R F O Shirur. अ, आज सकाळी सुमारे दहा वाजता पिंपरखेडे येथे कुमारी शिवन्या बोंबे अ, या लहान मुलीचा दुर्दैवाने अ, बिबट्याच्या अ, हल्ल्यामध्ये अ, निधन झालं आहे. अ, यानंतरनं अ, सदर अ, मृतदेह इकडं आणला असून अ, मंचर ग्रामीण रुग्णालयात आणला असून अ, त्याची आपण स्वॅब टेस्टिंग केलेली आहे आणि त्याचे अ, नमुने आपण प्रयोगशाळेत पाठवत आहोत हैदराबादला. त्यानंतरनं आता पी एम करण्यात येईल. अ, याचसोबत आपण सायमल्टेनियसली जिथं घटना घडली तिथे अ, एकूण अकरा अ, पिंजरे लावत आहोत, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर बिबट्या हा जेरबंद करायचा आहे. अ, त्या पिंजऱ्यांसोबतच आपण दोन लाईव्ह कॅमेरे आणि एक चार ते पाच ट्रॅप कॅमेरे लावत आहोत आणि आमचा प्रयत्न असाच आहे की लवकरात लवकर हा बिबट्या जेरबंद होईल. जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे अ, आणि लवकरात लवकर अ, तिच्या घरच्यांना शासनातर्फे जी देय अमाऊंट आहे ती चोवीस तासाच्या आत दिली जाणार आहे. धन्यवाद.